आहे. कशा प्रकारे बघता आहेत या सगळ्या
महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे.
राम सगळ्यांचेच आहेत, प्रभू श्रीराम. परंतु आधी ज्या पद्धतीने उपहास केला गेला, ज्या पद्धतीने नेहमीप्रमाणे टोमणे टामणे दिले गेले आणि त्याच्यानंतर रामानेच दिलेली ही सद्बुद्धी असावी की आज ते काळारामाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी जाऊन साफसफाई करतायत. त्यामुळे प्रभू श्री रामाने या सगळ्या विरोधकांना अशाच पद्धतीची सद्बुद्धी द्यावी. आज इतका चांगला सोहळा त्या ठिकाणी साजरा होत असताना देशात नाही तर जगात त्याचं स्वागत होतंय. आज आपण पाहिलं की इथंही कार्यक्रम साजरा होत असताना अनेक परदेशी जी मुलं होती, मुली होत्या, त्यांनी येऊन या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतलाय. असं असताना आपल्याच राज्यातले काही असे आहेत की ज्यांना आता परिणिती झाली आहे, त्याच्यामुळे याच्यावरती फार बोलणं नाही, परंतु प्रभू श्रीरामाने सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी एवढंच या निमित्ताने सांगेन. जय श्रीराम. आणि आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी होणार आहे आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आपण पाहतोय की फक्त भारतच नाही तर संपूर्ण जग हे राममय झालेलं आहे. परदेशातही लाखो आपली हिंदू कुटुंब त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा आस्थेचा क्षण आहे. प्रत्येकजण त्या त्या ठिकाणी आपापल्या परीने ही रामदिवाळी साजरा करतंय. सगळं राममय झालेलं जग आहे. कोण पेंटिंग्स काढतंय, कोण मूर्ती बनवतंय, कोण त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचा वेश परिधान करतंय आणि अशा पद्धतीने जो तो आनंदामध्ये आपला आनंद साजरा करतोय. मग आम्ही तरी मागे कसे राहणार? आणि म्हणून भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी रामभजन आणि रामरक्षेच्या आवर्तनाचं एक रामाची आळवणी, प्रभू श्रीरामाची आळवणी या ठिकाणी आयोजित केली आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळाला. मला आनंद आहे की आज आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांच्या सौभाग्यवती ज्योतिताई बावनकुळे या ठिकाणी आलेले आहेत. मुंबईचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आशिषजी शेलार यांच्या सौभाग्यवती प्रतिमाताई आज या ठिकाणी आलेले आहेत. आमदार प्रसाद लाड यांच्या सौभाग्यवती नीता लाड या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचबरोबरीने आमदार श्रीकांत भारतीय यांच्या मिसेस श्रेया भारतीय या ठिकाणी आल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचा क्षण आज जर आमच्यासाठी काही असेल तर 85 वर्षाच्या वृंदाताई पाठक या आज या ठिकाणी आल्या की ज्या स्वतः कारसेवक होत्या आणि त्यांनी बाबरीचा ढाचा ढळताना त्या ठिकाणी याची डोही देही याची डोळा त्या ठिकाणी त्यांनी पाहिलाय. आज त्यांनी त्यावेळेचे क्षण सांगत असताना त्या क्षणभर भावूक झाल्या आणि आमच्या सगळ्यांसाठी हा भावूक क्षण होता की एक स्वप्न आपण पाहिलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात आणायचं काम सन्माननीय मोदीजींनी केलेलं आहे आणि हा आनंदोत्सव संपूर्ण देशात आज आपण साजरा होताना पाहतो.